नमस्कार, MARATHI TIPS HERE या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी डोकेदुखी या आजारावर घरगुती आणि एकदम सोपे टिप्स देणार आहे. तर पाहूया यासाठी काय काय लागणार आहे. आपल्याला बिना दुधाचा म्हणजे ब्लॅक टी म्हणजे काळा चहा करून घ्यायचा आहे. आपण ब्लॅक टी तयार करायला ठेवलेलाच आहे. कधीच डोके दुखले नाही असे सांगणारी व्यक्ती शोधूनही सापडणार नाही, कारण प्रत्येकाने केव्हा ना केव्हा तरी डोकेदुखीचा अनुभव घेतलेलाच असतो. इतका हा सर्वसामान्य आजार आहे. तात्पुरत्या उदासीनतेमुळे शरीराच्या नेहमीच्या कामात बदल होतो आणि डोकेदुखी उद्भवते. ॲलर्जी, भावनिक ताण, तणाव, डोळ्यावरील ताण, उच्च रक्तदाब, मनावरील ताण या गोष्टीमुळे डोकेदुखी होते. आपला ब्लॅक टी तयार झालेला आहे. आता आपण याला कपात ओतून घेऊया. हा अशा प्रकारे चहा कपात ओतून आणि त्यामध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे लिंबू पिळून घ्यायचा आहे. हे अशा प्रकारे लिंबू कट करून याच्यामध्ये असं पिळून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि हा चहा घेतल्याने लगेचच डोके दुखण्यास फरक पडतो. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.